तुझ्यासाठी काहीच नाही नाही.
लागेल लागेल डोक्याला.
खुश देऊ का ग बाई?
थांब ना, काय करते ग?
की नको देऊ जिजूंना का?
मी चांगलं मी फिल्टर लावतो.
हे घ्या जिजू तुमच्यासाठी. ऍक्च्युली ते पॅक होतं सील पॅक, पण कस्टम मध्ये विचारतील म्हणून मग मी सगळं अनपॅक केलं.
हम्म.
नेक्स्ट कोणाचा नंबर आहे?
माझा.
जयताईचा.
हम्म.
ठीक आहे जयताई, तुझ्यासाठी
काय बघू?
बघ.
Wow, silver earring.
याच्यात गोल्डन दिसतंय.
हा, गोल्डनच आहे पण सिल्वर म्हणजे गोल्डन पण हा प्लेटेड.
म्हणजे सिल्वर गोल्डन प्लेटेड. दीदी बस तू.
हा हा अरे खुश, काय व्हिडिओ काढ घे.
मी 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 घेते.
अरे खुश.
मी घेते बस.
हे घे दीदी. ते घे.
ए, थांब थांब, दिले घालून दाखवा होता का?
तो ड्रेस दीदी लगेच घालून दाखव. जा आता पटकन घालून ये पहिले.
चेंज कर, चेंज कर, दोन दोन ड्रेस.
खुश, तुझ्यासाठी काहीच नाही नाही.
लागेल लागेल डोक्याला.
खुश देऊ का ग बाई?
थांब ना, काय करते ग?
की नको देऊ? खातो यातून खाली.
अरे हे त्याचं आहे?
हम्म.
नाही ना?
काय हे त्याचं आहे?
हा, नको हे नाही.
दि- दीदीचं होतं ते ना तिथलं.
हा, ते द्यायला पाहिजे होतं. ठीक आहे खुश.
वाव, प्रेखूच सगळ्यात भारी, सगळ्यात भारी गिफ्ट.
मी विचारतो तरी हो म्हणते.
वाच काय.
Smart watch.
धरतो काढतो पद्धतीने त्याचे त्याचे किती आ, बापू एकदम आश्चर्य तुझ्यासाठी.
अकुशन.
तुला मी पाठवेल हे कसं यूज वगैरे करायचं, पण सगळं मोबाईल वगैरे सगळं त्याला कनेक्ट होईल. स्मार्ट वॉच हे ते चार्जिंग सगळं आहे.
मोबाईल भेटला भाऊ. आता आपल्याला काय कॉलिंगसाठी बस झालेला.
हम्म.
कॉलिंग कुठे आहे काय आहे?
आता काही गरज नाही खुशला फोनची.
कर ओपन काय.
अरे खुश किती लाजतो तोंडाला तोंड.
आता कश कुठे आहे काय?
तोंडातल्या तोंडात लाजतोय बघ.
तोंडातल्या तोंडात.
गालातला गालात.
असं म्हणतोय तो. ती म्हटली, मी तेच म्हटलं.